मुंबईमध्ये किंवा देशपातळीवर असेल, जे बोगस मतदान आहे त्या संदर्भात सतत बोललं जात आहे. केंद्रात सुद्धा राहुल गांधी असतील ते बोलतायत. आणि जर का आपण मुंबई आणि राज्याचा विचार केला तर raj thackeray, uddhav thackeray आणि महाविकास आघाडीमधले जे काही प्रमुख नेते आहेत ते सुद्धा या संदर्भात बोलत आहेत. आत्ता शिवसेनेचा निर्धार मेळावा जो आहे वरळी डोममध्ये पार पडतो आहे. शिवसेनेच्या माजी महापौर किशोरीताईंशी यापूर्वी आम्ही संवाद साधला तेव्हा त्यांनी शाखा प्रमुख दीपक बागवे यांचा एक उल्लेख केलेला होता की त्यांचं असं म्हणणं होतं की आमचे शाखा प्रमुख दीपक बागवे यांनी सुद्धा मुंबईमध्ये वॉर्ड नंबर 198 198 या वॉर्डमध्ये बोगस पद्धतीनं मतदान होत आहे असा त्यांनी उल्लेख केलेला होता. तर नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, माझ्यासोबत स्वतः शाखा प्रमुख दीपक बागवे आहेत. किशोरीताईंनी आता बोलताना एक उल्लेख केलेला होता. नेमकं प्रकरण काय आहे आणि हे जे बोगस मतदान झालंय हे तुम्हाला नेमकं कसं कळलं आणि याचे काही पुरावे आहेत का तुमच्याकडे?
नक्कीच विधानसभेच्या नंतर जे काय राहुल गांधींनी प्रेझेंटेशन दिलं त्या प्रेझेंटेशनच्या अनुसरणाने ज्या वेळेला विभागाने काही सूचना केल्या, या याद्या वाचन करा, याद्या वाचन करा, मग प्रत्येक शाखा प्रमुखाला तिथला इमारत प्रमुख, गटप्रमुख यांना घेऊन यादी वाचन करायसाठी एक आम्हाला आखणी करून दिली. त्या पद्धतीने आखणी करत असताना काही दिवसापूर्वी मी विभागाला वारंवार सांगत होतो, माझ्या इथे असलेली 198 प्रभागामधली असलेली यादी जी 124 नंबर आहे, 125 नंबर आहे, तिथे नव्याने जी इमारत झाली इंडिया बोल, तिथे लोकसभेला 150 मतदान होतं आणि नेमकं डायरेक्ट विधानसभेला 350 मतदान झालं. म्हणजे आता जर यादी चेक केला तर 350 मतदारांची यादी आहे, परंतु लोकसभेला ही 150ची होती. त्या अनुषंगाने जेव्हा मला तो डाऊट आला त्यावेळेला मी अनेक वेळा वारंवार आदित्य साहेबांच्या पण निदर्शनात आणून दिलं, विभागाच्या निदर्शनात आणून दिलं आणि हा मेळावा जो निर्धार मेळावा घेतला आहे तो उपशाखाप्रमुखांचा, गटप्रमुखांचा निर्धार मेळावा घेतला आहे.
आता तुमच्याकडे काही या संदर्भात यादी आहे का की जी तुम्ही दाखवू शकता?
आता या संदर्भात माझ्याकडे आजच्या आत्ता स्वतः या मेळावा सुरू होण्यापूर्वी मी मला जशी यादी आली 3 मतदार बोगस आहेत, ती यादी आल्याबरोबर मी त्यांच्या घरी गेलो, तिथे वास्तव्य तिथे बघून आलो तर तिथे वास्तव्य नाही, परंतु मतदार यादीत त्यांची नावं आहेत, ती जवळजवळ ही दाखवू शकतो.
ती दाखवू शकता का तुम्ही जरा?
ही ती मतदार यादीतली 3 नावं आहेत. ही मुळात तिथे जी मुंबई मिल म्हणून उल्लेख आहे ज्या ॲड्रेसवर, ती मुळात तिथे इमारतच नाही, कारण तिथे आता लोढानी बांधलेली इमारत आहे, जवळजवळ 4 ते 5 वर्ष ती इमारत उभी राहिलेली आहे, टावर उभं राहिलेलं आहे.
काय नावं काय आहेत साधारण यांची?
त्यातलं एक आहे MT property जी ई मोजेस रोडला गीता सिनेमाला राहतात, तिथे राणे म्हणून आहे, गोपाळ राणे, यांना मी स्वतः ओळखत होतो. त्यांचं वय जवळजवळ 124 126च्या घरात आहे. ते हयातच नाही, ते चाळ विकून घर विकून गेलेले आहेत. मी त्या व्यक्तीला चांगलं ओळखत होतो आणि ती मृत्यू पावलेली आहे. आणि तिथे आता आमचाच एक कार्यकर्ता आहे, त्यांनी ते घर घेतलं आहे. ते घर पण जवळजवळ 20 वर्षापूर्वी घेतलेलं आहे, तरी त्याचं मतदार यादीत नाव आहे.
आणि मग हे जे मतदार यादीतलं नाव आहे, तर तुम्हाला असं वाटतं का की ह्या विधानसभेमध्ये ह्या व्यक्तीने मतदान केलंय?
त्या विधानसभेमध्ये आम्ही चार्ट चेक केला तर तिथे मतदान झालेल्याची टीक आहे. जसं पोलिंग एजंटनी जी टीक केली त्या टीकमध्ये त्या मतदारांनी टीक केलेली आहे. जेव्हा आमच्याकडे तख्ता येतो एक एक तासाचा, त्या तख्त्यात आम्ही जेव्हा तख्ता चेक केला तर त्याच्यावर मतदान झालं म्हणून टीक आहे.
खरं तर ही अशी जी गंभीर बाब आहे ती केंद्रात, राज्यात असेल, नेत्यांनी जेव्हा आवाज उठवला तेव्हा या गोष्टी सगळ्या निदर्शनास आलेल्या आहेत.
हां, ते नक्कीच नक्की.
पण जर का हे भविष्यात सुद्धा असंच घडत राहिलं तर शिवसेनेला असेल किंवा जे इतर पक्ष आहेत त्यांना कितपत फटका बसेल महापालिकेच्या निवडणुकीत?
म्हणून आम्ही महानगरपालिकेची यादी पाहत होतो की लवकर कधी येते आहे, पण तिचे पण दिवसावर दिवस अडवले. मागच्या 20 तारीखला या प्रकाशित होणार होती ह्या महानगरपालिकेची यादी 2025ची, ती अद्याप काय महानगरपालिकेची यादी आमच्या हाती लागलेली नाही. आम्ही जुन्या विधानसभेच्या यादीवर आता पाहणी करतोय, चेक करतोय. जवळजवळ 142 याद्या माझ्याकडे आहेत. त्या 42 याद्यातल्या जवळजवळ 35 याद्या मी चेक केलेल्या आहेत. 35 याद्यात काही जवळजवळ 110, 105 अशी बोगस नावं मिळालेली आहेत, म्हणजे तिथे हयात नाहीत, परंतु त्यांचे आता फक्त ते चेक करायचे आहेत ज्यांनी मतदान केलं. जसं आता मी तुम्हाला उल्लेख केला की एका मतदार यादीत हा 124 वरचा गोपाळ राणे तो हयातच नाही, पण त्याच्या नावावर मतदान झालं. आता आम्हाला ते सीट चेक करावे लागतील मतदान याद्याच्या की कोणी कोणी मतदान केलं आहे. त्यावेळेला ह्या 2-4 दिवसात त्याचा मला पूर्ण अंदाज येईल किती नक्की बोगस झालं इथे ह्या वॉर्डामध्ये 198मध्ये. तेव्हा निश्चित आपण परत तुमच्याशी संपर्क साधून त्याची पूर्ण डिटेल माहिती देईन.
खरं तर आत्ता तुम्ही हे जे काढलेलं आहे त्यातलं तुम्ही काहीच याद्या तपासलेल्या आहेत, आणखीन संपूर्ण हा वॉर्ड आहे, तर याच्या पुढे तुमचं काम कसं असणार आहे आणि या सगळ्या पद्धतीचा शोध तुम्ही कसा घेणार आहात?
आता काय करणार, जशा आम्ही आता यादी वाचन करतो, यादी पाहतोय, तिथल्या इमारत प्रमुख, गटप्रमुख, शिवसैनिकांना, उपशाखाप्रमुखांना घेऊन ती यादी प्रत्येक एक दिवस एका एका उपशाखाप्रमुखाला, गटप्रमुखाला बोलून यादी चेक करतो, वाचन करतो. त्यातल्या ज्या काही त्रुटी आहेत, म्हणजे जी काही डिलीट नावं असतील, काही शिफ्टेड नावं असतील, काही यांची बोगस नावं असतील, ही चेक करू. आणि चेक करून झाल्यानंतर ज्या वेळेला परत महानगरपालिकेच्या याद्या येतील त्यावेळेला दोन्ही याद्यांमध्ये आम्हाला तफावत किंवा फेरफार काय करायचा आहे तो चेक केला जाईल. परंतु सत्ता आपली नाही, सत्ता सत्ताधाऱ्यांची आहे, काही करू शकतात. 11th आवरला जसं लास्ट टाईमला 11th आवरला पण शेवटच्या दिवशी पण मतदार यादीत नोंद होत होती ऑनलाईन पद्धतीने. मला डाऊट तेच वाटते की शेवटच्या ज्या पुरवणी यादीत ऑनलाईन पद्धतीने जर वाढवली असतील तर त्याच्यावर वरिष्ठ त्याच्यावर विचार करतील, वरिष्ठ त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करतीलच, पण ती आमच्या पातळीवर येणार नाही, पण ती वरिष्ठ पातळीवर आम्ही त्याची खबर देऊ.
असं वाटतं का की निवडणूक आयोगाने हा जो मुद्दा आहे तो अधिक गंभीरपणे घेऊन या संदर्भात स्वतः पुढाकार घेऊन सगळी छाननी आहे किंवा जे परीक्षण आहे, निरीक्षण आहे ते करणं गरजेचं आहे?
नक्कीच लोकशाही जर आपण म्हणत असेल तर ह्या निवडणूक आयोगाने ह्याच्यावर गांभीर्याने विचार करायला पाहिजे. कारण जर बोगस मतदान होऊन जर राजकारण होत असेल किंवा आपण सत्ताकारण करत असू तर आपण लोक काय न्याय देणार समाजाला, हा माझ्यापुढे असलेला प्रश्न आहे. खोटं करून तुम्ही बघितलात विधानसभेला एवढं खोटं करून पण त्यांच्या विजयात उत्साह नव्हता, त्यांच्या विजयात उत्साह नव्हता. परंतु आता महानगरपालिका येऊ घातलेली आहे, ती पण काही सांगता येत नाही, शासन पुढे ढकलते काय त्याची पण निश्चितता अनिश्चितता आहे. परंतु अजूनही अद्याप त्यांनी एवढ्यात मतदार याद्या महानगरपालिकेच्या प्रकाशित 2025च्या करायला पाहिजे होत्या. तिथे पण गांभीर्याने निवडणूक आयोगाने लक्ष द्यायला पाहिजे. निवडणुका होतील जातील, ज्या वेळेला होतील त्यावेळेला होतील, परंतु याद्या प्रकाशित करायला पाहिजे होत्या. सध्या मतदान नोंदणी पण थांबवली आहे, त्यामुळे यांची अनिश्चितता तर कायमच आहे. जोपर्यंत निश्चित काही उपाययोजना निवडणूक आयोग करत नाहीत तोपर्यंत हे सगळं अलबेलच चालणार.
खरं तर अशी एक व्यक्ती की ज्यांचा मृत्यू झालेला आहे, मात्र त्यांच्या नावावरती विधानसभेच्या वेळी मतदान झालेलं होतं आणि तशी टीक होती. आणि हे जे गटप्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, हे स्वतः ठिकठिकाणी जाऊन याची तपासणी करत आहेत आणि त्यांच्याच या तपासणीमध्ये हा जो संपूर्ण प्रकार आहे तो उघडकीस आलेला आहे. त्यामुळेच ज्या येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत यामध्ये निवडणूक आयोगानं लक्ष घालावं आणि ज्या काही मतदारांच्या याद्या असतील तर त्या पारदर्शकपणे त्याचा कारभार असावा, अशीच मागणी सध्या हे जे सगळे पदाधिकारी आहेत, शाखा प्रमुख आहेत यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.